Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
मारेगाव करंजी रोडवर जळका फाट्यावर एस टी बस व ट्रकचा भीषण अपघात. अपघातात अंदाजे तीन प्रवाशांचा मृत्यू झाल्याचा अंदाज, तर इतर प्रवासी गंभीर जखमी. मारेगाव ते करंजी रोडवर जळका फाट्यावर दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजण्याच्या दरम्यान वणीवरून यवतमाळकडे जाणाऱ्या एस टी बस क्रमांक एम एच चाळीस वाय सत्तावन्न ब्याऐंशी व यवतमाळवरून वणीकडे जाणारा ट्रक क्रमांक एच एच अठ्ठावीस बी बी अठ्ठावन्न सत्तावीस यांची जळका फाट्यावर धडक होऊन भीषण अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की एस टी बसमधील अंदाजे तीन प्रवाशांचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे, तर इतर प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. सदर घटनेची माहिती मारेगाव पोलीस स्टेशनला मिळताच तातडीने ठाणेदार श्याम वानखडे हे आपल्या पोलीस सहकार्यांना घेऊन तातडीने घटनास्थळी पोहोचून अपघातातील जखमींना उपचारासाठी ग्रामीण रु- शासकीय रुग्णालय करंजी, शासकीय रुग्णालय यवतमाळ येथे पाठवण्यात आले आहे व सदर घटनेचा पंचनामा करून पुढील तपास मारेगाव पोलीस करत आहेत. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह पांढरकवडा तालुका प्रतिनिधी कुणाल पेंदोर.